अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपल्याला काय करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला शिवपुराणातील हे बघा 8 फेब्रुवारी नाही 8 मार्च दिवशी आहे मित्रांनो महाशिवरात्री. ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महा उपाय करायचे आहे. हे बघा मित्रांनो, जर आपण गरिबी आपल्या घरामधून निघतच नसेल मित्रांनो, आपल्या घरामध्ये खूप गरिबी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक अभिषेक करायचा आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला समजा शनिवारी जर महाशिवरात्र आहे तर आपल्याला काय करायचं आहे, शनिवारी महाशिवरात्र आहे तर आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी आपल्याला मूग एक वाटी भरून मूग आपल्याला भिजत घालायचे आहे. हे बघा मित्रांनो, पाण्यामध्ये भिजू घालायचे आहे एक वाटी भरून मूग मित्रांनो. आणि ते मूग आपल्याला सकाळी स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे मित्रांनो. आणि आपण जेव्हा आपल्या भोलेनाथांच्या पूजेला जेव्हा जाऊ, आपण मंदिरात जाणार आहोत, तर आपल्याला त्या पूजेने, त्या मुगाने आपल्याला महादेवाच्या शिवलिंगेचा अभिषेक करायचा आहे मित्रांनो. हे बघा, हे उपाय जर आपण केले महाशिवरात्रीच्या दिवशी, मूग भिजत घातलेले मूग आणि त्या मुगाने जर आपण अभिषेक केला मित्रांनो, तर आपली गरिबी कायमची दूर निघून जाईल. आपल्याला गरिबी आपल्या घरात येणारच नाही आहे मित्रांनो. आपल्याला हे भिजलेल्या मुगांचे हे उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या घरातील समस्या दूर होतील, गरिबी कायमची दूर होऊन जाईल मित्रांनो. आपल्याला हे उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. हे बघा, शिवपुराणातील हे जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक अडचणी येत असेल मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, कच्चे तांदूळ, कच्चे अख्खे तांदूळ आपल्याला काय करायचं आहे, 108 तांदूळ आपल्याला मोजून घ्यायचे आहे मित्रांनो. हे एकदम पांढरे शुभ्र अख्खे खंडलेले तुटलेले फुटलेले तांदूळ नसावे मित्रांनो. ते तांदूळ आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय 108 तांदूळ 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे आणि आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला आपण असे जर केले तर शिवाला आपण जर असे केले तर धनाची प्राप्ती वाढेल मित्रांनो, आपल्याला धनची प्राप्ती वाढेल मित्रांनो. हे लक्ष करायचं आहे, फक्त तुटलेले फुटलेले तांदूळ नसावे, पूर्ण अख्खे तांदूळ आपल्याला ह्या अक्षदा शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हरशिंगार म्हणजे पारिजातक जे जे झाड आहे मित्रांनो, जे फूल आहे, समुद्र मंथनाच्या वेळी हे झाड देवी देवतांना समुद्र मंथनाच्या वेळी हे झाड, या झाडाची उत्पत्ती झालेली होती. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी या फुलाचा वापर करायचा आहे आपल्याला.
शंकरांच्या शिवलिंगावर शंकराच्या पूजेमध्ये हे फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. म्हणजे या फुलाचा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. हे बघा, आपले सर्व सुख, भौतिक सुख, आपल्या सर्व जगातील लोकांचे सुख आपल्या घरावरती प्राप्त होईल. धन समृद्धी आपल्या घरावरती वाढेल मित्रांनो. आपल्याला असं करायचं आहे, पारिजातक जे फूल आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. हे बघा मित्रांनो, आणि आपले एक उपाय आपल्याला काय करायचा आहे, हे बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे, शिवपुराणातील बेलपत्र शंकराला आपल्याला अर्पण करायचं आहे. हे बघा, बेलपत्र 108 बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. त्यावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. आणि शिवभक्तांनी हे बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. हे बघा, आपल्याला सुख प्राप्ती होईल मित्रांनो, आपली गरिबी कायमची दूर होईल, आपल्या इच्छा ज्या आहेत मित्रांनो त्या संपूर्ण पूर्ण होतील. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.